मित्रांनो, तुमच्या देवघरात स्वस्तिक आहे का? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वस्तिकबद्दल थोडक्यात आणि सविस्तर माहिती सांगणार आहे. जर तुमच्या घरात देवघरात स्वस्तिक असेल किंवा नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघून घ्या, कारण स्वस्तिक असल्याने काय होते आणि नसल्याने काय होते याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, स्वस्तिक मग ते लाल रंगाचा कुंकू हा ओला करून काढलेले असेल किंवा लाल रंगाचे शेंदुरी कलरचे स्वस्तिकचे स्टिकर सुद्धा असतात, ते तुम्ही लावलेलं असेल तर हे स्वस्तिक आपल्या घरात का हवं आणि कुठे हवं? तर मित्रांनो, तुमच्या घरात लाकडाचे किंवा कोणतेही देवघर असेल तर त्या देवघराच्या मधोमध मधल्या बाजूला मागच्या साईडला स्वस्तिक लाल कुंकुवाने काढा किंवा स्टिकर आणून लावा आणि मग देवांची रचना करा. त्यासोबतच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेरून मधोमध स्वस्तिक लाल कुंकुवाने काढा किंवा स्टिकर आणून लावा. आता हे असं का करावं? तर मित्रांनो, ज्या घरात स्वस्तिक असते त्या घरात सुख आणि समृद्धी येत असते, त्या घरात लक्ष्मी येत असते, लक्ष्मीचा वास होत असतो. आणि ज्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून मधोमध स्वस्तिक असते तिथे नकारात्मकता येऊन थांबते, घरात प्रवेश करतच नाही, वाईट शक्ती घराबाहेरच थांबते, घराच्या आत येऊ शकत नाही, नकारात्मकता सुद्धा घराच्या आत येत नाही. कारण ज्या घरात देवघरात आणि मुख्य दरवाजावर स्वस्तिक असते तिथे सुख समृद्धी, शांतता, समाधान, आरोग्य निर्माण होते. त्या घरात नेहमी आनंद असतो, त्या घरात दुःख, अडचणी, समस्या, गरिबी, दरिद्री कधीच येत नाही. कारण ज्या घरात स्वस्तिक असते तिथे श्री गणेश सुद्धा प्रसन्न राहतात, तिथे माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न राहते. म्हणून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर मधोमध बाहेरच्या बाजूने स्वस्तिक नक्की लावावे आणि देवघरामध्ये सुद्धा स्वस्तिक नक्की लावावे. मग तुम्ही ते स्टिकर लावा किंवा लाल कुंकुवाने काढा, पण स्वस्तिक नक्की हवं. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.